हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभेचे नेते, बुलंद सेनेचे पक्षप्रमुख व TV बुलंद सेनेचे मुख्य संपादक. काल मी मीडियातून एक बातमी पाहिली. भोकरदनचे आमचे तरुण सहकारी, पंचायत राज समितीचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी दानवे पाटील, आमदार आहेत भोकरदनची, भारतीय जनता पार्टीची, आमच्या ताकदीवरती निवडून गेलेत आणि आमच्या आमदारासोबत ते कोण तर चुकीचा अधिकारी आहे पशुसंवर्धन विभागाचा, आमदार नीट बोलत नाही, नीट वागणूक देत नाही. त्यांनी शेतकऱ्याच्या प्रकरणात, नांजीच्या शेतकऱ्याच्या प्रकरणात त्यांना व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न केला, ते उलटं आमदाराला उत्तरपणे बोलतोय. म्हणजे लोकशाही कुठे चाललेली आहे आज? तर मी सुद्धा काल जालना आणि संभाजीनगरच्या काही MIDCमध्ये मालक लोक थेट कामगारांना 1947च्या अगोदरच्या नंतरच्या भारताची सारखी पिळवणूक देत आहेत. मी एक सुद्धा काल नाराजी व्यक्त केलेली. तिकडं जळगावमध्ये केंद्रीय मंत्री रक्षा खडसेच्या मुलींना छेडछाड करायला लागले. मुख्यमंत्री गृह महोदय, काय चाललं या महाराष्ट्रामध्ये? अशा भामट्या अधिकाऱ्यांना तुम्ही थेट निलंबित केलं पाहिजे. ही प्रकारची मागणी मी TV बुलंदसेनेच्या माध्यमातून करतो. नाही तर अशा लोकप्रतिनिधीबद्दल चुकीचं विधान करणाऱ्या आमचे संतोषजी दानवे यांच्याबद्दल जो अधिकारी बोलतो, इतका मुगरूरपणा कुठून आला यांना? शेतकऱ्याबद्दल असा बोलतो अधिकारी, त्याची बदली करू नका, सस्पेंड करायला पाहिजे. नाही तर मग बुलंदसेना याच्यावर आक्रमकपणे भूमिका घेईल. शेतकऱ्याचा अपमान आम्ही सहन करणार नाही, हे लक्षात घ्या. आमच्यासोबत बुलंदसेने संपर्क नेते अच्युतरावजी मोहिते पाटील साहेब, तुमचं 2 मिनिटं थोडक्यात सांगा, काय मत आहे?
हो. एवढ्या मोठ्या महत्त्वाच्या महाराष्ट्राच्या नेत्याला जर असे उर्मटवाणी बोलतात तर ह्या अधिकाऱ्याला निश्चितच आमच्या पक्षप्रमुखांना जे सांगितलं की त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, तर निश्चितच सस्पेंड केलं पाहिजे.
धन्यवाद, thank you.
धडे.
जय.